रोज संध्याकाळी करा हा सोपा उपाय, सदैव राहील माता लक्ष्मीची कृपा. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी संध्याकाळी करा हे उपाय. माता लक्ष्मी ही संपत्ती, वैभव आणि कीर्तीची देवी आहे. लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी प्रत्येकजण पूजा करतो. ज्या लोकांवर देवी लक्ष्मीचा आशीर्वाद असतो त्यांचे जीवन आनंदी असते. त्यांच्या आयुष्यात कसलीही कमतरता नाही. अशा लोकांना समाजात सन्मानही मिळतो. जर तुमच्या घरात आर्थिक संकट असेल तर आज मी तुम्हाला असा उपाय सांगत आहे जे केल्याने माता लक्ष्मी नक्कीच प्रसन्न होऊन तुमच्यावर कृपा करतील. हिंदू धर्मात सूर्योदय आणि सूर्यास्ताचा ह्या पूजेचा काळ मानला जातो. असे मानले जाते की यावेळी केलेली पूजा शुभ फल देते. आर्थिक समस्यापासून सुटका मिळवण्यासाठी संध्याकाळी हा एक उपाय करा. रोज संध्याकाळी तुळशीच्या जवळ शुद्ध गाईचा तुपाचा दिवा लावावा. तुळशीची प्रदक्षिणा करा आणि या दरम्यान सुख आणि समृद्धीसाठी प्रार्थना करा. जर तुम्ही हे नियमित केले तर माता लक्ष्मी प्रसन्न होऊन तुमच्यावर आशीर्वादाचा वर्षाव करेल. तुमच्या सर्व आर्थिक समस्या संपतील. तुळशीच्या झाडाला हिंदू धर्मात विशेष स्थान आहे. ते पवित्र आणि पूजनीय मानले जाते. भगवान विष्णूलाही तुळशी अत्यंत प्रिय आहे. हिंदू धार्मिक मान्यतेनुसार ज्या घरात तुळशीच्या रोपाची सर्व पूजा केली जाते आणि दररोज अर्घ्य दिले जाते त्या घरामध्ये देवी लक्ष्मीची लक्ष्मीची कृपा सदैव राहते. धन्यवाद.